नमस्कार मंडळी, ट्रॅव्हल्स विथ शेट्टीजमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आले आहे कोकणात. कोकणातले चिपळूण या शहरामध्ये मी आले आहे. माझ्या मामाचं गाव हे चिपळूण शहरातील रावळगाव इकडे आहे. तर तिकडे आज मोठी जत्रा होणार आहे, श्री केलमाई देवीची जत्रा होणार आहे. तर त्या त्यासाठी मी माझ्या फॅमिली बरोबर इकडे आलेली आहे. तसेच मी आजच्या या व्हिडिओमध्ये की जत्रेला जत्रा सुरू होण्याच्या अगोदरची जी काही तयारी लागते, म्हणजे ती काय तयारी करतात, ती मी आज पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तसंच केलमाई देवीचं मंदिरही मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. श्री केलमाई देवीची जत्रा ही माघ महिन्याच्या पौर्णिमेला प्रत्येक वर्षी असते. या जत्रेच्या कार्यक्रमाची रूपरेखा म्हणजे जत्रेची सुरुवात कशी होते आणि त्याची सांगताही कशी होते, त्यामध्ये काय काय केलं जातं याची संपूर्ण माहिती आमच्या गावचे सदस्य आहेत आमच्याबरोबर. त्यांचं नाव आहे महिपत सुर्वे. ते तुम्हाला सगळी माहिती सांगतील की या पूर्ण कालावधीमध्ये काय काय करणार आहेत ते.
सुरू आहे.
हा.
सालाबाद सालाबादप्रमाणे मासिक पौर्णिमा श्री केलमाई यात्रा आयोजित केलेली आहे. त्याच्या अगोदर आम्ही देवळात देणं वगैरे देतो. त्या देवळात झाल्यानंतर भैरीत देणं देतो. त्याच्यानंतर पालखी सजवायला सज सजवायची कामं करतो. नंतर पालखी सजवून झाल्यानंतर रात्र नऊ साडेनऊ वाजता ती पालखी गुरुवांच्या इथून ठाण्यावर जाते. ठाण्यावर गेल्यानंतर बाकीचे पाल ज्या पालख्या येणाऱ्या असतात आठ नऊ गावच्या, त्या पालख्या दहा अकराच्या नंतर त्या पालख्या येतात. त्या पालख्या आल्यानंतर त्यांची पूजा होते, भेटवणी होते. म्हणजे आमच्या देवाबरोबर भेटवणी झाल्यानंतर शबीना होतो. शबीना झाल्यानंतर पालख्या भैरीत जाऊन बसतात. भैरीत पूजा झाल्यानंतर तिथून पालख्या साण्यावरती बसतात.
बरं.
त्यानंतर कार्यक्रम सुरू होतो. नमन असतं, तो कार्यक्रम सुरू होतो.
आणि सकाळी आपल्या पालख्या कधी निघतात?
त्याच्यानंतर सकाळी चार साडेचार वाजता पालख्या निघतात.
हा.
ते यजमान देवते भेटतात आणि निघून जातात.
म्हणजे आपल्या कार्यक्रमाचा शेवट सकाळी चार वाजता, चारच्या आसपास होतो.
त्या त्या होत
हा. आणि आपल्याकडे किती पालख्या येणार या वर्षी? किती पालख्या येणार आहेत?
बाहेरच्या आठ आणि आमची धरून नऊ नऊ पालख्या आहेत.
नऊ, म्हणजे टोटल नऊ पालख्या असतील.
आता मी तुम्हाला केलमाई देवीचं मंदिर दाखवते. हा मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे.
देवी रावळगाव सुर्वेवाडीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
देवी रावळगाव सुर्वेवाडीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
दरवर्षाने लय हर्षाने भरते ही जत्रा मोठी. पालख्यांची या पाहून दाटी अवतरती देवकोटी.
दरवर्षाने लय हर्षाने भरते ही जत्रा मोठी. पालख्यांची या पाहून दाटी अवतरती देवकोटी.
दिसली इथे आईची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
दिसलीला इथे या आईची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
माघ पौर्णिमा दिवशी सारे भाविक होती गोळा. पालखीमध्ये आनंदाने डोलतो शंकर भोळा.
माघ पौर्णिमा दिवशी सारे भाविक होती गोळा. पालखीमध्ये आनंदाने डोलतो शंकर भोळा.
रूपी शोभती आदी मायेची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
रूपी शोभती आदी माईची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
देवांच्या या भेटीसाठी सजतो हा रावळगाव. भोळ्या भाबड्या भक्तगणा मनी उसळतो भक्ती भाव.
देवांच्या या भेटीसाठी सजतो हरावळ गाव. भोळ्या भाबड्या भक्तगणा मनी उसळतो भक्ती भाव.
कृपा असे श्री माय माऊलीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
कृपा असे श्री माई माऊलीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
केळमाई वाघजाई ग्रामदेवी देवीची ख्याती ही नवलाईची, ख्याती ही नवलाईची. देवी रावळगाव सुर्वेवाडीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
देवी रावळगाव सुर्वेवाडीची जत्रा भरते ही भैरी.
आता मी तुम्हाला पालखीचा सोहळा जिकडे संपन्न होणार आहे ती जागा दाखवते. जिथे सानेवरती सर्व पालख्या येतील आणि याच रस्त्याने सर्व पालख्या येणार आहेत. आणि मग सानेवरती त्यासाठी काय काय तयारी केली आहे, कुठले कुठले स्टॉल आहेत आणि कोणकोणत्या गावातून पालख्या येणार आहेत, त्यांची नावं काय आहेत देवींची, ती सर्व तुम्हाला मी दाखवते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
केळमाई वाघजाई ग्रामदेवीची ख्याती ही नवलाईची, ख्याती ही नवलाईची. देवी रावळगाव सुर्वेवाडीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
देवी रावळगाव सुर्वेवाडीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
दरवर्षाने लय हर्षाने भरते ही जत्रा मोठी, पालख्यांची या पाहून दाटी अवतरती देवकोटी.
दरवर्षाने लय हर्षाने भरते ही जत्रा मोठी. पालख्यांची या पाहून दाटी अवतरती देवकोटी.
दिसली इथे आईची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
दिसलीला इथे या आईची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
माघ पौर्णिमा दिवशी सारे भाविक होती गोळा, पालखीमध्ये आनंदाने डोलतो शंकर भोळा.
माघ पौर्णिमा दिवशी सारे भाविक होती गोळा, पालखीमध्ये आनंदाने डोलतो शंकर भोळा.
रूपी शोभती आदी मायेची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
रूपी शोभती आदी माईची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
देवांच्या या भेटीसाठी सजतो हा रावळगाव. भोळ्या भाबड्या भक्तगणा मनी उसळतो भक्ती भाव.
देवांच्या या भेटीसाठी सजतो हरावळ गाव, भोळ्या भाबड्या भक्तगणा मनी उसळतो भक्ती भाव.
कृपा असे श्री माय माऊलीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
कृपा असे श्री माई माऊलीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
केळमाई वाघजाई ग्रामदेवीची ख्याती ही नवलाईची, ख्याती ही नवलाईची. देवी रावळगाव सुर्वेवाडीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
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 इथून सानेवरती आतमध्ये जायचं आहे. हा त्याचा मुख्य एंट्रन्स आहे, म्हणजे मुख्य द्वार आहे. हे सगळे स्टॉल्स आहेत आजूबाजूला आणि जे समोर तुम्हाला दाखवते ती सान आहे. त्या सानेवरती पालख्या सगळ्या बसणार आहेत. म्हणजे सगळी पूजाविधी झाल्यावरती सानेवरती पालख्या बसतात. ही सान आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये सगळे स्टॉल लागतात. इथे खाऊचे स्टॉल खूप आहेत. तसेच मुलांसाठी पण लहान मुलांची खेळणी असतात.
केळमाई वाघजाई ग्रामदेवीची ख्याती ही नवलाईची, ख्याती ही नवलाईची. देवी रावळगाव सुर्वेवाडीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
देवी रावळगाव सुर्वेवाडीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
दरवर्षाने लय हर्षाने भरते ही जत्रा मोठी, पालख्यांची या पाहून दाटी अवतरती देवकोटी.
दरवर्षाने लय हर्षाने भरते ही जत्रा मोठी, पालख्यांची या पाहून दाटी अवतरती देवकोटी.
दिसलीला इथे आईची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
दिसलीला इथे या आईची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
माघ पौर्णिमा दिवशी सारे भाविक होती गोळा, पालखीमध्ये आनंदाने डोलतो शंकर भोळा.
माघ पौर्णिमा दिवशी सारे भाविक होती गोळा, पालखीमध्ये आनंदाने डोलतो शंकर भोळा.
रूपी शोभती आदी मायेची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
रूपी शोभती आदी माईची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
देवांच्या या भेटीसाठी सजतो हा रावळगाव, भोळ्या भाबड्या भक्तगणा मनी उसळतो भक्ती भाव.
देवांच्या या भेटीसाठी सजतो हरावळ गाव. भोळ्या भाबड्या भक्तगणा मनी उसळतो भक्ती भाव.
ही जी समोर दिसत आहे ती सान आहे. सर्व पूजाविधी झाल्यावर सर्व पालख्या इथे सानेवरतीच विराजमान होतात. ते कार्यक्रमाचा शेवट होईपर्यंत, म्हणजे कार्यक्रमाची सांगता होईपर्यंत ह्या इथेच बसलेल्या असतात.
केळमाई वाघजाई ग्रामदेवीची ख्याती ही नवलाईची, ख्याती ही नवलाईची. देवी रावळगाव सुर्वेवाडीची जत्रा भरते.
तुम्हाला आधी सर्वप्रथम दाखवते, जेव्हा पालख्या आतमध्ये येतील सानेच्या मुख्यद्वारापासून ते या ह्या इथे त्यांची व्यवस्था केलेली आहे विराजमान व्हायची. प्रत्येकाच्या गावा गावानुसार आणि त्यांच्या देवीचं नाव दिलेलं आहे. तर समोर दिलेलं आहे काळेश्री कालकाई आहे. तसंच इथे सुकाई देवी आहे, त्यांच्या गावाचं नाव कामते आहे. अशा टोटल आठ पालख्या असतील आणि आपली केलमाई देवी असेल, अशा टोटल नऊ पालख्या आहेत. बाहेरच्या गावातून येणाऱ्या आठ पालख्या आहेत आणि आपल्या गावची जी आहे ती केलमाई देवी पकडून नऊ पालख्या आहेत. ही नवलाई वाघजाई पोसरे या गावातली आहे. तसंच इथे लिहिलेलं आहे कालेश्री कालकाई कात्रोळी देऊळवाडी हे त्यांच्या वाडीचं नाव आहे. तसेच वरदान देवी रामपूर चव्हाणवाडी. सो इथे खेम वाघजाई पाचाड या पाचाड या गावातून येणार आहे. पा तसेच लिंगुबाई भैरी या देवीचं नाव आहे आणि ते पाथर्टी या गावातून येणार आहे. तसेच आपली केलमाई वाघजाई रावळगाव सूर्वेवाडी अशा एकूण नऊ पालख्या इथे विराजमान होतील. त्यांची व्यवस्था केली आहे तिथे विराजमान होण्याची. आता आपल्याला समोर जे मैदान दिसतंय त्याची मोकळी जागा आहे, तिथे पालख्या परत इथे येऊन विराजमान होतील. जेव्हा पालखीच्या भेटीचा सोहळा पार पडला जाईल त्यानंतर पालख्या येऊन इथे विराजमान होतील, त्यांची इथे पूजाविधी होईल, त्यांना योग्य तो मान दिला जाईल. त्यानंतर ह्या पालख्या जाऊन सानेवरती विराजमान होतील. ही ती जागा आहे. इथे प्रत्येक पालखीला असं रांगोळीने तिला सजवलेलं आहे. ती जागा जिथे पालखी विराजमान होतील त्या सगळ्या जागेवर रांगोळी काढलेली आहे. पूर्ण त्यांना एका लाईनीमध्ये म्हणजे एका ओळीत त्यांना बसवलं जाईल आणि त्यांना त्यांची तिथे पूजाविधी केली जाईल, त्यांना योग्य तो मान तिकडे दिला जाईल. त्यानंतर त्या सानेवरती जाऊन आपल्या जागेवरती विराजमान होतील. ते आपल्या कार्यक्रमाचा शेवट होईपर्यंत त्या तिथेच बसतील.
अशी सगळी तयारी झालेली आहे. आता तुम्हाला ओटी भरण्याचा कार्यक्रम काय आहे आणि पालखी कशी सजवली गेली आहे ते मी तुम्हाला दाखवते. ही पालखी आता इथे सजवलेली आहे, म्हणजे सजवण्याची तयारी केलेली आहे. त्यांना साडी नेसवण्यात आलेली आहे, त्यांची आभूषणे त्यांना परिधान केलेली आहेत. अशा प्रकारे पालखी फुलांनी सजवलेली आहे. शिवपिंड आहे, आपल्या देवींची मूर्ती आहेत. अशी पूर्ण प्रकारे ही पालखी सजवलेली आहे. अशा प्रकारे आपली पालखी ही पूर्णपणे तयार झाली आहे त्याच्या पालखी सोहळ्यात जाण्यासाठी, म्हणजे सानेवर जाण्यासाठी. आता इथे सुवासिनी ओटी भरतील, त्यानंतर आपली पालखी निघेल ती सानेवर जाण्यासाठी. त्याचाही एक वेगळा व्हिडिओ आहे, तो मी लवकरच अपलोड करेन. हे अशा प्रकारे पालखी सजलेली आहे आणि आता इथे सुवासिनी येऊन आधी देवीची ओटी भरतील, त्यांचा आशीर्वाद घेतील. हा ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडल्यावर पालखी आपली वाजत गाजत सानेवर जाणार आहे.
केळमाई वाघजाई ग्रामदेवीची ख्याती ही नवलाईची, ख्याती ही नवलाईची. देवी रावळगाव सुर्वेवाडीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
देवी रावळगाव सुर्वेवाडीची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
दरवर्षाने लय हर्षाने भरते ही जत्रा मोठी, पालख्यांची या पाहून दाटी अवतरती देवकोटी.
दरवर्षाने लय हर्षाने भरते ही जत्रा मोठी. पालख्यांची या पाहून दाटी अवतरती देवकोटी.
दिसलीला इथे आईची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
दिसलीला इथे या आईची जत्रा भरते ही भैरी भवानीची.
माघ पौर्णिमा दिवशी सारे भाविक होती गोळा. पालखीमध्ये आनंदाने डोलतो शंकर.
माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेनच की पालखी गुरुवांच्या घरापासून म्हणजे पुजारींच्या घरापासून सानेवरतीपर्यंत कशी जाते, त्याच्यामध्ये काय काय मजा करतात, त्यांना कशी गाजत वाजत तिकडे नेली जाते पालखी, ते तुम्हाला दाखवेन. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.